नमस्कार मंडळी तर भरपूर गुणांनी युक्त अशी आज नवीन प्रकारची भाजी आपण बनवणार आहोत या भाजीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं ज्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते हिवाळ्यामध्ये आपली त्वचाही चमकदार होते आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो आणि यामुळेच स्ट्रोकचा धोकाही दूर होतो त्याचप्रमाणे आपल्या शरीरातली जी हाडं आहेत तीही मजबूत होतात आणि किडनीतून विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते अशी ही बहुभुगुणकारी भाजी प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ शेअर केला आहे तर सगळ्यात आधी इथे मी मुळा घेतला आहे मुळ्याची वरची साल काढून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आधी आणि त्यानंतर अशा प्रकारे दोन भाग करून आपण ज्या प्रकारे बटाटे कापतो तसे कापून घ्यायचे फोडी करून घ्यायच्या खूपही बारीक नाही करायच्या आणि खूपही जाड नाही ठेवायचं तर इथे आता तुम्ही एक किंवा दोन मुळे घेऊ शकतात इथे मी एकच मुळा टाकला आहे कारण मला थोडीशीच भाजी करायची आहे तर मुळा अगदी व्यवस्थित कापून घेतला आहे त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काय करतो मुळे घेतो पण मुळ्यांची जी पानं असतात ती फेकून देतो तर ही पानं फेकून न देता याची अगदी छान अशी ही भाजी तयार होते अगदी चिकणी चोपडी अशी ही पानं घ्यायची आहेत आणि खरबडीत पानं असतील तर ती भाजीसाठी नाही वापरायची स्वच्छ धुवून घ्यायचे हे पानं आणि अगदी कवळेच पानं घ्यायचे आहेत आणि अगदी व्यवस्थित आपण पालक कापतो त्या प्रकारे कापून घ्यायचे आहेत इथे तुम्ही बघू शकता पालकप्रमाणे मी मुळ्याचे पानंही अगदी व्यवस्थित असे कापून घेतले आहेत मुळं आणि मुळ्याचे पानं एकत्रच कापायचे आहेत त्यानंतर एका साईडला कडई तापायला ठेवली आहे त्यामध्ये ते एक पळी तेल टाकून घ्यायचं तेल अगदी व्यवस्थित कडक झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे सात ते आठ लसूणच्या पाकळ्याही बारीक ठेचून टाकून घेतल्या आहेत मी तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात मिरची आणि लसूण अगदी व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होईल तर एक ते दीड मिनिट अगदी व्यवस्थित असं मी परतून घेतलं आहे त्यानंतर आपण बारीक कापून घेतलेला मुळा आणि मुळ्याची पानं टाकून घ्यायची बऱ्याच वेळा बऱ्याच मैत्रिणी मुळा घेतला की पानं भाजीवालीलाच सांगता की हे पानं तुला काढून घे पण असं न करता तुम्ही या प्रकारे मुळ्याच्या पानांची भाजी नक्की करून बघा बघा तुम्हाला ही नक्कीच आवडेल तर मुळं आणि मुळ्याची पानं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे लगेच मिठाचा वापर नाही करायचा आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतरच या भाजीत आपल्याला मीठ टाकायचं आहे आपण ही पानं आणि मुळा कापला तेव्हा भरपूर दिसतं पण जेव्हा आपण हे कढईमध्ये टाकून मिक्स करतो तेव्हा खूप कमी भाजी तयार होते ही मीठ टाकून व्यवस्थित मिक्स केलं आहे दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढून भाजी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा कारण कवळी पानं असल्यामुळे मुळ्याची पानं ही पटकन शिजतात आणि मुळाही शिजायला खूप काही वेळ नाही लागत तर परत मी एक ते दोन मिनिट झाकण ठेवलं होतं तुम्ही बघू शकतात मुळा अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे बटाट्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि त्यानंतर अगदी दोन ते तीन चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला जास्त कूटचा आहे वापरही नाही करायचा तुम्ही नाही टाकलं तरी चालेल पण शेंगदाण्याचा कूटमुळे या भाजीला अगदी छान अशी टेस्ट येते तुम्ही ही मुळ्याची भाजी चपातीसोबत भाकरीसोबतही खाऊ शकतात किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला बनवू शकतात तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि टेस्टी बहुगुणकारी अशी मुळ्याच्या पानांची भाजी तयार आहे तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा बघा तुम्हालाही आवडेल आणि आपल्या स्किनसाठी ही भाजी खूप उपयुक्त आहे